नमस्कार, MASHAL news नेटवर्कमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण आहोत मोखाडा नगरपंचायत येथे. या ठिकाणी माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, मोखाडा नगरपंचायतचे 23 सफाई कर्मचारी, त्याच्यामध्ये घनकचरा व्यवस्थापन बघणारे 2 कर्मचारी, 3 चालक आणि जवळपास 17 सफाई कर्मचारी, असे एकूण 23 सफाई कर्मचारी या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. उपोषणाचं कारण म्हणजे हे उपोषणाला बसलेले आहेत, मात्र मोखाडा नगरवासी जे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही बातमी तेवढीच महत्वाची आहे, कारण की तुमचा कचरा हा पुढे किती दिवस उचलला जाणार नाही याची खरं तर काळजी तुम्ही सुद्धा केली पाहिजे. सफाई कर्मचारी हा ह्यांच्या उपोषणाचा विषय थेट आपल्या सर्वसामान्य नागरिक जे मोखाडा नगरपंचायतमध्ये राहतात त्यांच्याशी आहे. हे उपोषणाला बसण्याचं कारण असं आहे की ह्यांच्यासाठी एक ठेकेदार नेमला जातो आणि तो ह्या सफाई कर्मचाऱ्यांना खरं तर पगार करतो. मात्र गेल्या 17 महिन्यापासून नगरपंचायत विभागाकडे ह्यासाठीचा निधी नसल्यामुळे तो ठेकेदार नेमला नाही. मात्र इथे नगरपंचायतचे जे नगराध्यक्ष आहेत त्यांनी सफाईमध्ये खंड पडू नये म्हणून काही नगरपंचायतचा निधी, काही स्वनिधीतून त्यांनी जवळपास गेल्या काही महिन्यापर्यंत, जवळपास 17 मध्ये 12 महिन्यापर्यंत, 13 महिन्यापर्यंत ह्या लोकांना स्वखर्चाने किंवा ह्यांची जी काही गरज आहे पैशांची, त्यांच्या उपयोगीची, त्यांच्या संसारासाठी जे लागणारे पैसे आहेत त्याची गरज निभावली. मात्र गेल्या हे किती दिवस चालणार म्हणून ह्यांच्या संघटनेने हा निर्णय घेतला की आम्हाला ऑथोराईज ठेकेदार नेमून किमान वेतनासह, हा शब्द अतिशय महत्वाचा आहे, किमान वेतनासह आम्हाला मानधन मिळावं ह्या मागणीसाठी ही लोक बसलेत. तर आता गेल्या 4 महिन्यापासून ह्यांना कुठलंही मानधन भेटलेलं नाही. अगदी सगळ्यात मोठा जो आपला उत्सव आहे, गणेश उत्सव तोंडावर आलेला आहे, त्या गणेश उत्सवाच्या तोंडावर तरी यांना मानधन मिळेल का ह्यासाठी हे कर्मचारी बसलेले आहेत. आजपासून हे बसलेले आहेत. एक दिवस कचरा गाडी नाही आली तरी आरडाओरडा करणारे मोखाडा नगरवासीय हे त्यांच्या मागण्यासाठी बसलेले आहेत. त्यांची मागणी सुद्धा रास्त आहे. तर आपण या ठिकाणी त्यांच्या उपोषणाला खरं तर विविध संघटना सुद्धा मोखाड्यातल्या पाठिंबा देत आहेत. तर गेल्या 4 महिन्यापासून यांना मानधन भेटलेलं नाही. 17 सफाई कर्मचारी, 3 ड्रायव्हर, घनकचरा व्यवस्थापन बघणारे 2 जण, तर ह्यांना आतापर्यंत 10,000, 11, 12 हजाराच्या आसपास मानधन होतं. नगरपंचायतच्या नियमानुसार किमान वेतन हे 15,808 एवढं दिलं जावं असं त्या GR मध्ये आहे. काही 16,000 सुद्धा सांगतायत, मात्र त्याच्यापर्यंत तर पोहोचलेलं नाही. हे 12च्या आतच आहे किमान वेतन, ही त्यांची मागणी आहे. पण अजून काय काय मागणी आहे तर त्यांचे अध्यक्ष यांच्याशी आपण बोलूया. तर काय काय मागण्या आहेत अजून तुमच्या?
आमच्या अशा मागण्या आहेत की आम्हाला 1948च्या किमान वेतन कायद्याने किमान वेतन दिलं जावं. तसेच आता तर 4 महिने झालेत की आम्हाला कुठलंही वेतन आणि PF insurance मिळालेलं नाही. आज आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. अगदी खाण्याचं तसेच दवापाणी करण्याचं, दवाखान्यात उपचार करण्यासाठी पण पैसे नाहीत. आज सर्व काही घरातले कामं सगळे थांबून गेलेत.
त्यामुळे आज आम्ही हा निर्णय घेतला की आमच्या जोपर्यंत मागण्या होणार नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत उपोषण करणार असं ठरवून आम्ही इथे बसलो.
या ठिकाणी आपण त्या सफाई कर्मचाऱ्यांच्या अध्यक्षाशी आपण बोललोय. तर महत्वाचा मुद्दा असा की या ठिकाणी नगरपंचायतचे सीओ किंवा लोकप्रतिनिधीमधून नगराध्यक्ष आज या ठिकाणी नाहीयेत. तर मी पत्रकार म्हणून त्यांच्याशी ज्या पद्धतीने आता मी त्या दोघांशीही बोललो, तर सीओ साहेब त्यांचे जे आहेत, हे जे सगळं बघतात ते झोपाळे सर, हे पालघरला ह्याच कामासाठी आहेत. कामगार आयुक्त वगैरे यांच्याशी आज ती चर्चा होणार आहे. नगराध्यक्ष सुद्धा आम्हाला फोनवर बोलले की आम्ही सुद्धा मंत्रालयात ह्याच कामासाठी आहोत. तर ह्यावर तोडगा निघणार आहे आणि तो लवकरात लवकर निघणार आहे असं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. तर तसं आज सगळं यांनाही वरून निरोप त्या पद्धतीने येईल, त्या मानधनावर काहीतरी कायमस्वरूपी तोडगा निघेल. मात्र तोडगे काढण्यापेक्षा कायमस्वरूपी एक ठेकेदार नेमावा, त्या ठेकेदाराला ज्या पद्धतीने टेंडर देताना सगळ्या नियमावली समजवल्या जातात, त्याला सांगूनच ते टेंडर घेतलं जातं, त्या पद्धतीने ह्यांना किमान वेतन हा खरं तर लागू झाला पाहिजे. अशा पद्धतीने वाड्याला सुद्धा तो प्रकार झालेला आहे, त्यांनी सुद्धा त्या पद्धतीने केलेला आहे. तोच GRचा त्या सगळ्याचा आधार घेऊन मोखाडा नगरपंचायत सुद्धा आता तिथे जाणार आहे. मात्र सगळ्यात महत्वाचा मुद्दा की मोखाडा नगरपंचायत ही स्वच्छतामध्ये राज्यात 4 नंबरला आलेली आहे. स्वतःचा घनकचरा प्रकल्प असणारी ही पहिली नगरपंचायत आहे मोखाड्यातली. मात्र ती कुणाच्या भरोश्यावर, तर ह्याच सगळ्या सफाई कर्मचाऱ्यांच्या भरोश्यावर आहे. त्यामुळे यांना पत्रकार संघ असेल, आदिवासी संघर्ष समिती असेल, या सगळ्यांनी यांना पाठिंबा दिलेला आहे. कारण ह्यांची समस्या जेव्हा सुटेल तेव्हा तुमची आमची कचऱ्याची साफसफाईची समस्या सुटणार आहे हे नक्की. यापुढे जाऊन मोखाडा पाणी पुरवठा विभागात पण जे काही कर्मचारी आहेत त्यांचा आणि यांचा ठेकेदार एकच आहे, त्यांची सुद्धा मागणी की आम्हाला सुद्धा किमान वेतन मिळावा, अन्यथा ते सुद्धा काही दिवसात उपोषण करू शकतात. हा मुद्दा अतिशय गंभीर आहे. यांच्या जसा जीवाभावाशी त्यांच्या संसार पाण्याची उपजीविकेशी आहे, तसंच मोखाडा नगरपंचायत मध्ये फक्त तुम्ही विचार करा, एक दिवस पाणी आणि एक दिवस जर सफाई कर्मचारी आला नाही तर तुमच्या आमच्या परिवारातल्या सगळ्यांचे किती हाल होतात. यामुळे ही समस्या लवकरात लवकर सुटणं अतिशय गरजेचे आहे. धन्यवाद.